करमाळा तालुक्यातील केम येथे महावितरणच्या विरोधात कडकडीत बंद पुकारला. या बंदमध्ये केम व्यापारी संघटना, कुंकू कारखानदार संघटना, ग्रामस्थ व विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवला असून आता थोड्याच वेळात जेऊर येथे वीज वितरण कार्यालयात आमरण उपोषण करण्याचे जाहीर केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहील असे ग्रामस्थांनी व सर्व संघटनांनी जाहीर केले. केम येथे 33 kV line मंजूर असूनही गेली कित्येक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. त्यामुळे आज अखेरीस केमच्या ग्रामस्थांनी उपोषणाचे शस्त्र उपसले.
येथील वीज वितरण कार्यालयावर आमरण उपोषण आहे. त्यामुळे बंद ठेवून पाठिंबा देऊन कार्यालयाच्या इथं उपोषणासाठी सर्व केम ग्रामस्थ जात आहेत. किती दिवसापासून? जवळजवळ 9 वर्षापासून हा लढा चालू आहे. उपोषण येथील वीज उपविभागीय कार्यालय जेऊर येत आहे. आमचे 10 ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहेत आणि शेकडोच्या संख्येनं पाठिंबा देण्यास तिथं हजर राहणार आहेत.